हाय, हॅलो, नमस्कार. मी वर्षा, तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि नवीन एका व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करते फ्रेंड्स. तर आता खरं सांगायचं म्हटलं तर सांगतानाही मला खूप खुशी आणि आनंद होतोय. तर माझ्या स्वकमाईतून मी पहिल्यांदा काहीतरी असं घरासाठी आणि माझ्या स्वतःसाठी मी घेतलेलं आहे. तर ते तुम्हाला मी पुढे सांगणारच आहे. आणि माझ्या यूट्यूब पेमेंटमधून मी बघा हे बेडशीट मागवलेले आहे. तर amazon आणि meeshoवरनं मी काही वस्तू मागवलेल्या आहेत, तर त्या मी तुमच्यासोबत आज शेअर करत आहे. सो व्हिडिओ हा स्किप न करता पूर्ण बघा. तर आता बघा, सर्वात प्रथम हे बेडशीट मागवलेलं आहे मी. तर मुलांच्या बेडरूमसाठी हे मागवलेलं आहे आणि मुलांना थोडंसं असं कार्टून वगैरे असेल तर खूप छान वाटतं आणि फ्रेश कलर आहे. तर हे बघा, आणि कापड तर खूप छान आहे, टिकाऊ आहे आणि फक्त 499ला आहे, 499ला. तसेच बघा आता पिलोज कवर पण खूप मोठे आहेत आणि माझ्या फॉर्मच्या पिलो आहेत, तुम्हाला माहीतच आहे. तर ह्या फॉर्मच्या पिलोंना अगदी परफेक्ट ते कवर बसलेले आहेत आणि ते कवर मोठी साईज आहे आणि तसेच विशेष म्हणजे किंग साईज आहे ही बेडशीटची आणि हे इलॅस्टिक आहे. तर हे इलॅस्टिक बघा बरोबर परफेक्ट असं चार कोपऱ्यांना चार कोपऱ्यां हे लावायचे आहेत, म्हणजे घालायचं आहे आणि अगदी परफेक्ट असं टाईट आणि एकदम सुपेअर दिसतं दिसताना पण. तर घड्या वगैरे पडत नाही. आपण बघा बेडशीट अंथरतो, ते काही वेळेला मुलं खेळतात किंवा आपणही बसलो तरी सरकलं जातं. तर हे तसं नाही आहे, कारण याला इलॅस्टिक आहे आणि हे चार कोपऱ्यांना अगदी परफेक्ट आपण ते कोपरे बसवले ना तर अगदी टाईट बसतं. तुम्ही कितीही सरकले, मुलं खेळली किंवा लोळली तरी पण ते असं इकडचं तिकडं होत नाही आणि टाईट बसतं. तर किंग साईज आहे. तर तुम्ही म्हणजे जेव्हा कधी तुम्हाला बेडशीट मागवायचं असेल ऑनलाईन तेव्हा किंग साईज मागवली तर मोठ्या बेडसाठी अगदी परफेक्ट साईज आहे आणि पिलोज कवर पण मोठे आहेत. तर हे बघा इलॅस्टिक आहे आणि कापड तर खूप छान आहे, फ्रेश वाटतंय. तर मृणालला मी विचारलं, बोलतो खूप छान आहे, फ्रेश वाटतंय.
कसं फील होतंय मृणाल?
तर तुम्ही बघू शकता लुक की खूप छान झालेला आहे बेडरूमचा आणि अगदी म्हणजे फ्रेश कलर आहे.
हो, छान झोप लागेल.
आणि लहान मुलांना असं कार्टून वगैरे असेल तर खूप छान वाटतं. पहिले पण मी स्माइलीचं आणलं होतं, आता हे थोडे फिश वगैरे आहे त्यावर आणि छान वाटतं मुलांना. तर मुलांच्या रूममध्ये ते मी अंथरलेलं आहे. तर खूप छान वाटते अंथरल्यानंतर आणि फ्रेश वाटते एकदम. तर मुलांच्या बेडरूममध्ये हे अगदी सूट होऊन गेलेलं आहे आणि खूप फ्रेश कलर आहे. तर आता दुसरं मागवलंय, परंतु याचा कलर वेगळा आलेला आहे.
ॲक्च्युली ब्लॅक आणि रेडमध्ये मागवलेलं, डार्क कलरमध्ये, परंतु ते आलंच नाही आणि दुसराच कलर त्यांनी पाठवलेला आहे, परंतु हे रिटर्नमध्ये टाकलेलं आहे. तर असं जर तुम्हाला एखादी वस्तू आवडली नाही किंवा काही त्याच्यामध्ये डिफेक्टिव्ह पीस आलेला असेल तर तुम्ही तो रिटर्नमध्येही टाकू शकता. 7 दिवसाच्या आतमध्ये ते रिटर्न करायचं असतं. तर आता हे कलर काही मला आवडलेला नाहीये आणि थोडी क्वालिटी पण त्याची लो आहे, कारण ह्याच्या कॉस्टच्या मानाने थोडीशी लो क्वालिटी वाटली. तर रिटर्नमध्ये ते पाठवलेलं आहे, तर येतीलच ते 7 दिवसाच्या आतमध्ये घेऊन जातात आणि आपले रिफंड पुन्हा करतात. तर आता बघा दुसरा एक मागवलेला आहे बेडशीट, तर याच्याबरोबरच हे मागवलेलं आहे. तर मी तुम्हाला खोलून दाखवते. I think हे छान वाटतंय. हे छानच कलर वाटतोय, बघूया कसं आलंय ते. आणि किंग साईज आहे, मोठ्या बेडवर आहे, पुन्हा कलर पण डार्क आहे आणि कापड तर खूप छान आहे बघा, आणि इलॅस्टिक आहे त्याला. तर अगदी रिझनेबल रेटमध्ये आहे, 499ला पडलेला आहे. आणि तर हे बघा पिलोज कव्हर पण आलेले आहे, 2 पिलोज कव्हर आणि बेडशीट. तर मोठी साईज आहे, किंग साईज आहे हे बघा, आणि इलॅस्टिक आहे त्याला. तर हे असं इलॅस्टिक सुद्धा मिळतंय, म्हणजे बेडशीट असं चुरगळत नाही किंवा अस्तव्यस्त होत नाही, अगदी टाईटच्या टाईट बेडवर राहतं. तर हे बघा हे इलॅस्टिक आहे आणि अगदी बेडला गादीला अगदी व्यवस्थित परफेक्ट बसतं. आणि कलर तर खूप छान आहे बघा, डार्क कलर आहे, कापड पण व्यवस्थित एकदम घट्ट कापड आहे कॉटनचं. तर आता मी तुम्हाला अंथरून दाखवते, चला. तर अगदी मोठ्या साईजचे पिलोज कव्हर आहे, तुम्ही बघू शकता पिलो पण खूप मोठे आहेत, फोमचे पिलो आहेत ह्या, आणि अगदी परफेक्ट असा कलर कव्हर बसलेला आहे बघा.
तर हे बघा, परफेक्ट असा कव्हर बसलेला आहे आणि फॉर्मच्या पिलो आहेत, खूप मोठे कव्हर आहेत, तर अगदी डार्क कलर पण होत नाही लवकर आणि परफेक्ट असं पिलोला बसलेले आहे. आणि खरं सांगायचं म्हटलं तर चांगल्या क्वालिटीचं आपण बेडशीट मागवलं ना तर 1-2 वर्ष म्हटलं तरी ते टिकतं आणि बिलकुल खराब होत नाही. तर मी लास्ट टाईमला 2 बेडशीट मागवले होते मुलांच्या बेडरूमसाठी आणि आमच्या बेडरूमसाठी, तर खूप छान कलर पण मिळाले आणि कितीही वॉश केलं तरी कलर जात नाही, कापड पण अगदी घट्ट जाडसर असं टिकून राहतं. तर 1-2 वर्ष तर सहज जातं बेडशीट एक. त्यामुळे आता बघा हे मागच्या लास्ट टाईमला मी मागवले त्या बेडशीटांना म्हणजे जवळपास 1-1.5 वर्ष झाले, एवढं छान अजून नवे खट दिसतात धुतल्यानंतर, वॉश केल्यानंतर. तर तसेच आता मी पुन्हा 2 मागवलेले आहेत. तर तुम्ही बघू शकता, हे बघा असं पूर्ण 4 कोपऱ्यांना 4 कोपरे गादीला घातल्यानंतर अगदी टाईट बसतं आणि अजिबात अस्तव्यस्त चुरगळत नाही आणि डिझाईन पण छान आहे त्याची, कलर पण छान आहे. तर आपण जेवढे व्हाईट किंवा फ्रेश कलर मागवतो ना तेवढे ते खराब पण होतात
आणि सारखे वॉश करून त्याचा कलर पण डाऊन होतो, खराब होतात आणि लवकर मग विरले जातात, फाटतात सुद्धा. त्यामुळे थोडे डार्क कलर मागवले तर अगदी बघा तुम्ही 10-15 दिवसातून जरी महिन्यातून दोनदा धुतले तरी पण ते होऊन जातं आणि डार्क कलर असले तर कधी पण छान दिसतात. तर हे बघा असा ब्ल्यू कलरचा आहे आणि मुलांच्या याला पण मी फ्रेश कलर मागवलेला आहे, येलो.
ड्रेस मागवलेला आहे, वन पीस शॉर्ट मध्ये मागवलाय, मी दाखवते तुम्हाला. वाव, पिंक कलरचा आहे, माझा फेवरेट कलर पिंक कलर. आणि हा सुद्धा साईडला बघा मी तुम्हाला दाखवलेला आहे फोटो, तर त्या प्रमाणे आहे ड्रेस. आणि छान फिरायला जाताना किंवा पार्टी वेअर, तुम्ही असं पार्टीला वगैरे जाताना असे ड्रेस वेअर करू शकता, तर खूप छान आहे बघा. आणि कापड पण खूप छान आहे. फक्त 320 ला पडलेला आहे, 320 रुपीज. पिंक कलर आहे, तर साईडला फोटो मध्ये तुम्हाला दिसेलच.
तर अजून एक पार्सल आलेलं आहे आणि बघूया आता कसं आहे मीशोचं. तर अजून एक पार्सल आलेलं आहे माझं आणि एकाच दिवशी ऑर्डर केली होती, पण लवकर आले 3 ते 4 दिवसांमध्ये. तर हे बघा, हे पण पाठीमागे चिकटवायचं आहे आणि छान आहे क्वालिटी. तर मी तुम्हाला दाखवते चिकटून बाथरूममध्ये. तर हे 3 कलर आहे हे बघा आणि खूप म्हणजे चांगली क्वालिटी आहे आणि इमॅजिन केल्यापेक्षा ही चांगली मोठी क्वालिटी आहे. हे बघा, हे काढायचं कागद आणि हा स्टिक करायचा. तर हे बघा, हे पूर्ण चिकटलंय. याच्यामध्ये तुम्ही फोन पण चार्जिंगला ठेवू शकता. हे बघा, तसं मुलांचं पेन वगैरे राहू शकतं याच्यामध्ये, किंवा तुम्ही मोबाईल सुद्धा असं चार्ज करू शकता. वेट घेतं ते तेवढं. तर असं आहे. तर आता ही एक मॅट मागवलेली आहे आणि बेडरूम मॅट आहे. तर हे बघा, तर इथे खाली अंथरायचे आहे आणि कापड खूप छान आहे. त्याच्याकडे अशी अंथरायची.
तर आता हे दुसरं एक पार्सल आहे, तर ही पण मॅटच आहे. तर आता ही मुलांच्या बेडरूमसाठी मॅट मागवलेली आहे आणि ही जरा थोडीशी म्हणजे ब्रँडेड चांगली आहे क्वालिटी याची. आणि हे बघा, तर आता डार्क कलर आहे आणि आपण जेव्हा बघा बेडवर मुलं वगैरे बसतात किंवा आपण बसतो तर पायाला जी धूळ लागते ती तशीच बेडवर असं धूळ बसते आणि मग लहान मुलं पण लवकर मग आजारी वगैरे पडतात. त्यामुळे असं तुम्ही एखादी मॅट बेडच्या कडेला अंथरली तरी ती छान दिसते, लुक पण बदलून जातो बेडरूमचा. आणि तसेच त्यावर आपण पाय पुसून वरती बसलो ना तर मग बेडशीट पण खराब होत नाही आणि फारसं धुवायला पण लागत नाही. त्यामुळे असं मुलांच्या बेडरूममध्ये आणि मास्टर बेडरूममध्ये पण एक मागवलेली आहे मी. तर अशा 2 मॅट मागवलेल्या आहे आणि पहिल्यांदा मी माझ्या स्वकमाईतून अशा घरासाठी आणि स्वतःसाठी काही वस्तू घेतलेल्या आहेत. तर मला असं वाटलं की तुमच्यासोबत ते शेअर करावं आणि खूप मला आनंद पण होतोय, एक छान मनाला समाधान मिळालेलं आहे की मी माझ्या स्वकमाईतून काहीतरी स्वतःसाठी आणि घरासाठी घेऊ शकते. तर असं तो आनंद वेगळाच आहे. आणि बघा क्वालिटी तुम्ही बघू शकताय, खूप छान क्वालिटी आहे बघा आणि हेवी आहे आणि बिलकुल अशी स्लिप होत नाही आहे. तर डार्क कलर मागवला आहे म्हणजे खराब पण होणार नाही. आणि ते जर बेडच्या कडेला आपण अंथरली ना तर पाय वगैरे पुसून आपण बेडवर बसू शकतो. तर मी तुम्हाला दाखवते बघा, मुलांच्या बेडरूममध्ये मी मागवलेली आहे ही त्यांच्यासाठी आणि परफेक्ट त्या स्पेसमध्ये व्यवस्थित बसलेली आहे. आणि मुलं शक्यतो इकडनंच साईडनेच बेडवर चढतात किंवा बसतात, त्यामुळे ह्या साईडला मी अंथरलेली आहे. तर अशी जर मॅट तुम्ही मागवली तर बघा बेडरूमचा लुक पण बदलून जातो, थोडंसं छान वाटतं. आणि असं आपण पाय पुसून वरती बसलो ना तर बेडशीट पण खराब होत नाही. आणि त्याचबरोबर बघा आता तर इथे मी पेंग्विनचे होल्डर मागवलेले आहेत आणि याच्यामध्ये बघा तुम्ही बाथरूममध्ये हे सेट करू शकता. यामध्ये टूथपेस्ट, ब्रश वगैरे राहतात. तसेच तुम्ही मुलांच्या स्टडी टेबलवर सुद्धा त्याच्यामध्ये पेन वगैरे किंवा किचनमध्येही तुम्ही ते सेट करू शकता. त्यामध्ये तुम्ही काही ठेवू शकता. आणि हे 3 म्हणाल तर 165ला मला पडलेले आहेत. अगदी मोठे आहेत, क्वालिटी छान आहे. तर हे बघा आता इथे मुलांच्या मी स्टडी टेबलवर आणि तसेच मास्टर बेडरूममध्ये सुद्धा स्टडी टेबलवर मी हे सेट केलेलं आहे. तर पूर्ण ते चिकटलं जातं आणि त्यामध्ये पेन वगैरे तुम्ही असं मुलांचे पेन्सिल वगैरे पेन सगळं राहतं. आणि जो मी मीशोवरनं ड्रेस मागवलेला तर मी तुम्हाला दाखवलेला आहे बघा, तो मी वेअर करून दाखवला, खूप छान दिसतो.
तर अगदी रिझनेबल रेट आहेत आणि मी स्वतःसाठी आणि घरासाठी पहिल्यांदा असं एवढं मागवलेलं आहे. तर मला वेगळंच त्याच्यातून आनंद आणि समाधान मिळालेलं आहे. तर म्हटलं तुमच्यासोबत शेअर करावं. तर माझा व्हिडिओ मी इथेच एंड करते. I hope आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, बाजूचं बेल आयकॉन ऑलवर सेट करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त खा, मस्त राहा. Bye bye, thank you.